अक्षय ऊर्जा क्षेत्रात भारताची उल्लेखनीय वाढ झाली आहे, त्यामुळे गुंतवणुकीच्या मोठ्या संधी उपलब्ध होत आहेत, असं नवीकरणीय ऊर्जा मंत्री प्रल्हाद जोशी यांनी सांगितलं आहे. मुंबईत जोशी यांच्या अध्यक्षतेखाली आज अक्षय ऊर्जा क्षेत्राशी संबंधित भागधारकांच्या कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. यात अपारंपरिक ऊर्जा क्षेत्राशी संबंधित विविध मुद्द्यांवर चर्चा झाली. 2030 सालापर्यंत ५०० गिगावॅट बिगर जीवाश्म इंधनाचं महत्त्वाकांक्षी लक्ष्य सरकारनं निश्चितपणे साध्य करेल, असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. भारताच्या सौर ऊर्जेची क्षमता १०० गिगावॅटवर पोहोचली आहे, तर पवन ऊर्जेची क्षमता ४८.३ दशांश टक्क्यांवर पोहोचली आहे, अशी माहिती त्यांनी दिली. २०३० पर्यंत भारताची सौर ऊर्जा ३० गिगावॅटपर्यंत नेण्याचा सरकारचा मानस असून त्यासाठी १५० अब्ज डॉलर्सपेक्षा जास्त गुंतवणुकीची आवश्यकता आहे, असंही त्यांनी सांगितलं. या कार्यशाळेसाठी सार्वजनिक क्षेत्रातील सुमारे १८ बँका आणि १५०हून अधिक भागधारक उपस्थित होते.